मी फ्रान्सिस लोपीस, एकता सहकारी पतसंस्थेचा संस्थापक अध्यक्ष. गेली 25 वर्ष ही संस्था आम्ही अतिशय जोमाने आणि संपूर्ण महाराष्ट्रभर तिचं कर्तृत्व गाजलं अशा पद्धतीने चालवतो. यंदाच्या वर्षी आम्ही रौप्य महोत्सवी वर्ष साजरा करतो आणि गेल्या 25 वर्षात अनेक सामाजिक, त्याचबरोबर सहकार क्षेत्रातला काही महत्त्वाचे असे टप्पे आम्ही ओलांडले. आजच्या घडीला आमच्या 6 ब्रांचेस आहेत आणि जवळजवळ आमचं 300-350 कोटीचं टर्नओव्हर आहे. येणाऱ्या काही कालामध्ये आम्ही नवीन शाखा ओपन करण्याचं, शाखा सुरू करण्याचं ठरवत आहोत. त्याचबरोबर सुसज्ज असं आम्ही हेड ऑफिस आत्ताच आम्ही सुरू केलेलं आहे. त्याचं उद्घाटन आत्ताच झालं आहे. जवळजवळ 1000 लोक बसतील अशा प्रकारचा एक हॉलसुद्धा आम्ही तयार केलेला आहे. त्याचबरोबर एक आर्ट गॅलरीसुद्धा आत्ताच आम्ही तयार केली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये इथल्या उत्तर वसई आणि संपूर्ण वसईतील लोकांसाठी चॅरिटेबल असं हॉस्पिटल बनवण्याचं स्वप्न आम्ही बघत आहोत आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या काळात ते आम्ही नक्की पूर्ण करू.
हा कार्यक्रम, हे शिबिर ठेवण्यामागचा तुमचा मागचा उद्देश काय आहे?
सहकारबरोबर सामाजिक क्षेत्रात जेव्हा काम करतो तेव्हा माणूस हा परिपूर्ण असतो. एखादी संस्था फक्त एखाद्या विभागामध्ये जेव्हा काम करते तेव्हा ती परिपूर्ण नसते. लोकांनी स्थापन केलेली संस्था ही लोकांच्या उपयोगासाठी काम करणारी पाहिजे. सहकारामध्ये जसे आम्ही निरनिराळ्या प्रकारचे उपक्रम राबवतो तसंच सामाजिक उपक्रमसुद्धा राबवतो. आपल्या या परिसरामध्ये आजकाल कॅन्सर आणि इतर अनेक रोग खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहेत. अशा वेळेला लोकांना रुटीन चेकची गरज आहे आणि हे गोष्ट लक्षात घेऊन आमचे सुनील डाबरे सर, आमचे रोमन सर यांनी पुढाकार घेतला आणि विन्सेंट डी पॉलचे सर्व सभासद यांनी पुढाकार घेतला आणि हा कार्यक्रम इथे आयोजित केला. मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रत्येक पॅरिशमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम करणार आहोत, जनजागृती करणार आहोत.
जनजागृती करण्याचा.
या कार्यक्रमाविषयी, या शिबिराविषयी लोकांना काय आवाहन कराल तुम्ही?
लोकांना आव्हान असं करू की इथल्या विन्सेंट डी पॉल तसंच आमचे सुनील डाबरे सर, रोमन सर यांनी जे मेहनत घेऊन हा जो कार्यक्रम किंवा हे जे शिबिर आयोजित केलं आहे त्याचा जास्तीत जास्त फायदा लोकांनी घ्यायला पाहिजे. <coughs> आपलं वार्षिक किंवा 6 महिने 6 मासिक चेकअप हे झालंच पाहिजे आणि हे एक प्रकारची लोकांना सवय लावण्यासाठीचा हा आजचा कार्यक्रम आहे असं मी मानतो आणि त्या दृष्टीने लोकांनी जास्तीत जास्त याचा उपयोग करून घ्यावा असं मी लोकांना आवाहन.